नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मुलगी झाली हो या मालिकेच्या पार्ट 2मध्ये आपण पाहणार आहोत. आता इथे कल्याणी ही ओरडत असते की इथे गोजिरीला ठेवायचं नाहीये. शौनक म्हणत असतो, आई तिची अवस्था तरी बघ, आणि शौनक डायरेक्ट तिला रूममध्ये घेऊन जातो. कल्याणी ही आर्यावरच चिडते आणि म्हणते, आर्या बास हं, तू साखरपुड्या दिवशी पण मुद्दाम तमाशा घातला आणि तिला आत्ताही मुद्दाम घेऊन आलेली आहेस. मला माहीत आहे तुझ्या डोक्यामध्ये काय चालू आहे. त्यावर आर्या म्हणत असते, आत्तू तू चुकतीयेस, तुझी नात आहे ती आणि तिला तिच्या बाबांकडे यायचं आहे आणि तू असं करू नकोस, तू अशी का वागत आहेस? इथे आर्या ही कल्याणीला ठणकावून सांगत असते. तर इकडे रोहनला आता सर्व परिस्थिती कळल्यानंतर रोहन म्हणतो, मला कळवायचं तरी तुम्ही सगळ्यांनी. उमा त्यावर रोहनला म्हणते, ते काय आहे ना, तू लगेच तिथून आला असता आणि आम्हाला ते नको होतं, तुझं काम सोडून तू लगेच इकडे धाव घेतली असतीस. आणि इकडे साजिरी विलास पाटलांना म्हणत असते, गोजिरी कुठेच सापडत नाहीये, तुम्हाला कुठे दिसली का? तेवढ्यात आरोह वरून पायऱ्यांवरून पळत खाली येतो आणि रोहनला मिठी मारतो आणि म्हणतो बाबा, आणि दोघेही खूप खुश होतात. रोहन आरोहला उचलून घेतो आणि म्हणतो, बाळा कसा आहेस तू? आरव म्हणतो, बाबा मी छान आहे, पण तुम्ही किती दिवस झाले आला नाहीत? त्यावर आता साजिरी ही आरवला विचारत असते, गोजिरी कुठे आहे म्हणून. असं बोलल्याबरोबर आरोह घाबरतो आणि म्हणतो, मी तुम्हाला सांगितल्यावर तुम्ही ओरडणार नाही ना मला? तेव्हा विलास पाटील म्हणतात, तुला कोणीही रागवणार नाही, तू सांग गोजिरी कुठे आहे ते. आरोह सांगू लागतो, सकाळीच आई तिला शौनक अंकलकडे घेऊन गेलेली आहे, कारण तिला गोबरे अंकलकडे जायचं होतं म्हणून. तिला या वाक्याने धक्का बसतो आणि तिला विलास पाटील सावरत असतो. तिथे दमयंती आजी बसलेली असते, लगेच ती बोलते, काय होऊन बसलंय, त्या आर्याला कोणी शहाणपणा करायला सांगितलं होता? त्या भूषणच्या घरातल्यांना आता काय सांगणार आहोत आपण? आता सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. तेवढ्यात रोहन म्हणतो, मी जातो आणि मी घेऊन येतो. तेवढ्यातच आर्या पुढून येते. रोहन आर्याला म्हणत असतो, आर्या मला सांग गोजिरी कुठे आहे? त्यावर आर्या म्हणत असते, मी शौनककडे तिला सोडून आलेली आहे. इकडे शौनकच्या घरी सुद्धा गोंधळ चाललेला असतो आणि कल्याणी म्हणत असते, काहीही झालं तरी मी त्या गोजिरीला घरामध्ये ठेवून घेणार नाहीये. केदार त्यावर कल्याणीला म्हणत असतो, अगं ऐकून तरी घेतो काय म्हणतोय ते, किती दिवसानं गोजिरी आपल्या घरी राहायला आलेली आहे. वैशाली पण सर्वांना समजवत असते, ती किती दिवसानंतर तिच्या बाबांकडे राहत आहे आणि तिने तिच्या बाबांकडे राहण्याचा हट्ट धरलेला आहे. तरी पण आपण असं का करतोय? ती छोटीशी आहे आणि आजारी आहे, 7 दिवसाचा तरी प्रश्न आहे. असं बोलल्याबरोबर दिव्या आणि राजनलाही खूप आनंद झालेला असतो, कारण त्यांनी प्लॅननुसार जे ठरवलेलं असतं ते त्यांचं आता सक्सेस होत असतं. आणि दिव्या आणि राजन हे म्हणत असतात की काहीही झालं तरी गोजिरी इथे आलीच पाहिजे.
त्यावर कल्याणीला खूप राग आलेला असतो आणि कल्याणी म्हणत असते, ही साजिरी आहे ना, तिने प्लॅन केलेला आहे आणि तिचाच हा डाव आहे, म्हणूनच तिने आर्याला इकडे गोजिरीला घेऊन पाठवलेलं आहे आणि ते मला नको आहे. मी त्या साजिरीला या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवून देणार नाहीये. कल्याणी म्हणते, ठीक आहे, गोजिरी ही माझी नात आहे, त्यामुळे ती 7 दिवस राहिली तरी चालेल, पण या साजिरीने माझ्या घरामध्ये पाऊलही ठेवायचं नाही आणि तिनं गोजिरीला भेटायचंही नाही आणि तिने या घरामध्ये यायचंही नाही. या कल्याणीच्या निर्णयाने सर्वांना धक्का बसलेला असतो. आता इकडे आर्या सांगत असते, गोजिरीला तिच्या बाबांचा लळा लागलेला आहे. त्यावर विलास पाटील म्हणतो, तुला आर्या समजतंय का तू काय केलं आहेस ते? त्यावर आर्या सगळ्यांना म्हणत असते, तुम्हाला असं वाटतं की साजिरी सुखात असली पाहिजे, तुमच्याजवळ असली पाहिजे, तसंच गोजिरीलाही तिच्या बाबांकडे जाऊ वाटतं आणि शौनकला तसंही 5 वर्षांनंतर कळलेलं आहे, तिला त्याचा लळा आहे, म्हणूनच मी तिला तिकडे सोडून आलेली आहे. तिला त्रास होत आहे. तिकडे शौनकला त्याच्या इगोचं पडलेलं आहे, तुम्हाला इकडे तुमचं पडलेलं आहे. तिचा कोण विचार का करत नाही तुम्ही? तिचा कोण विचार करते का? तिला तिच्या बाबांबद्दल काय वाटतं याचा कोण विचार करते का? तिला तिच्या बाबांकडे राहायचं आहे तर तुम्ही तिला परमिशन देत नाहीये. त्यावर साजिरी तिथे येते आणि साजिरी आर्याला म्हणत असते की काहीही झालं तरी माझी मुलगी तिथे राहणार नाही, मला तिला सांभाळण्याचा पूर्ण अधिकार आहे, मी तिला सांभाळणार आहे आणि काहीही झालं तरी मी तिला त्या घरामध्ये राहून देणार नाहीये. त्यावेळेला विलास आता आर्याला म्हणत असतो, आर्या काय चाललं आहे तुझं? तू प्रत्येक वेळेला अशी का करतेस? तू जाताना एकदा विचारायचं तरी होतंस. त्यावर आर्या म्हणते, बाबा मी तुम्हाला विचारलं असतं तर तुम्ही गोजिरीला त्या घरामध्ये जाऊन दिलं नसतं. त्यावर विलास पाटील म्हणतो, म्हणजे तुला शौनकनी घेऊन यायला सांगितलं होतं का तिला? आर्या म्हणते, त्याने मला काही सुद्धा सांगितलं नाही. त्यावर साजिरी म्हणते, मी आत्ताच्या आत्ता तिकडे जाणार आहे आणि गोजिरीला घेऊन येणार आहे. तेवढ्यात दारामध्ये आबाताई आणि भूषण आलेले असतात आणि त्यांनी हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. त्यावर आबाताई साजिरीला म्हणते, तू कुठेही जाणार नाहीयेस आणि मला सगळं समजलेलं आहे की तुमचं काय प्लॅनिंग आहे. तू चांगलाच कट रचलेला आहेस. तुला त्या शौनकच्या घरी जायचं आहे, भूषण सोबत लग्न मोडायचं आहे, त्यासाठीच तू एवढं केलं आहेस ना. साजिरी म्हणते, मी काहीही केलेलं नाहीये आणि माझी मुलगी तिकडे गेलेली आहे, त्यासाठी मी तिला तिकडे आणायला जाणारच आहे. त्यावर आबाताई म्हणते, तू एक लक्षात ठेव, तू तर ह्या घरातून गेली आणि शौनकच्या घरामध्ये पाऊल टाकलं तर हे लग्न मोडलं. आणि साजिरी आता आबाताईला तिथे डावलून शौनकच्या घरी निघून जाते.
विलास पाटीलही तिच्या पाठोपाठ लगेच जातो. त्यावर आता आबाताई म्हणते की काहीही झालं तरी हे लग्न आता मोडलेलं आहे. आबाताईने असं बोलल्याबरोबर दमयंती आणि उमा तिला समजवत असतात. त्यावर आबाताई खूप चिडलेली असते आणि ती म्हणते, तुम्ही तरी काही बोलूच नका हो, तुम्ही तुमच्या मुलीवरती काय संस्कार केलेले आहेत हे मला चांगलंच कळलेलं आहे. भूषण, आपल्याला आत्ताच्या आत्ता निघायचं आहे, आपल्याला एक मिनिट सुद्धा इथे थांबायचं नाही, आत्ताच्या आत्ता चल. त्यावर भूषण आबाताईला म्हणतो, नाही ताई थांब, मला माहीत आहे साजिरी पुन्हा गोजिरेला घेऊन या घरामध्ये येणार आहे आणि मला तिला जाब विचारायचा आहे तिने असं का केलेलं आहे आणि जोपर्यंत ती माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. आबाताई म्हणते, भूषण मी काय बोलते तुझ्या लक्षात येतंय का? त्यावर भूषण म्हणत असतो, मी जोपर्यंत तिला जाब विचारत नाही तोपर्यंत मी येणार नाही, असं भूषणने ठरवलेलं असतं. आणि त्याला असं वाटत असतं की साजिरी गोजिरीला घेऊन पुन्हा या घरामध्ये येणार आहे. इकडे कल्याणी म्हणत असते, ठीक आहे, गोजिरीला मी या घरामध्ये ठेवण्यासाठी तयार आहे, पण साजिरी या घरामध्ये येणार नाही. केदार त्यावर रागवतो आणि म्हणतो, कल्याणी बास कर, तुझं काय चाललंय हे, तुला किती समजवायचं आणि कोणत्या भाषेमध्ये सांगायचं, तू तुझंच म्हणणं खरं करते. आता इकडे दिव्या आणि राजन पण म्हणत आहेत, मला असं वाटतंय की ते गोजिरीला राहून दिलं पाहिजे, तिच्या बापांकडे तिला राहायचं आहे, तिचा हट्ट आहे आणि ती आजारीही पडलेली आहे, आपण तिचा विचार केला पाहिजे. त्यावर इकडे राजनही म्हणत असतो, खरंच ताई मला असं वाटतंय की त्या छोट्या लेकराचा काय दोष आहे, आपण का त्याच्या वडिलांपासून त्याला दूर करतोय. त्यावर कल्याणी बोलते, इथे गोजिरी राहू शकते पण साजिरी इकडे येता कामा नये. असं कल्याणी बोलल्याबरोबर सगळ्यांना आनंद होतो. तेवढ्यातच साजिरी आणि विलास पाटील तेथे येतात. कल्याणी म्हणते, बघितलं का, मी तुम्हाला सांगितलंच होतं गोजिरीच्या पाठोपाठ हे दोघे पण तिथे येणार आहेत ते, आणि ते दोघेही तिथे आलेले आहेत. त्यावर केदार म्हणतो, काही पण बोलू नकोस तू. त्यावर विलास पाटील म्हणतो, गोजिरी कुठे आहे? त्यावर शौनक म्हणत असतो, ती रूममध्ये झोपलेली आहे. त्यावर विलास पाटील म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता मी गोजिरीला इथून घेऊन जाणार आहे. त्यावर शौनक हात जोडून म्हणत असतो, ती आत्ता प्लीज बाबा झोपलेली आहे. त्यावर वैशाली म्हणते, कितीतरी दिवसांनी ती आपल्या बाबांच्या कुशीमध्ये शांत झोपलेली आहे आणि तिला राहायचं आहे तरी ते 7 दिवसांचाच प्रश्न आहे. त्यावर शौनक म्हणत असतो, विलास काका तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर विलास म्हणत असतो की ज्या घरामध्ये तिच्या जीवाला धोका आहे त्या घरामध्ये मी तिला अजिबात ठेवणार नाही. त्यावर कल्याणीलाही राग येतो आणि ती म्हणते, आमच्या घरातून कोणालाच धोका आहे? त्यावर विलास पाटील म्हणतो की तुम्हालाही चांगलंच माहीत आहे की कोणाकडून धोका आहे ते, तुमचा इथे भाऊ आहे ना, त्याच्यापासूनच गोजिरीच्या जीवाला धोका आहे. मागच्या वेळेला पण त्याने ॲक्सिडेंट घडवून आणला होता. त्यानंतर साजिरी आणि विलास पाटील ऐकायलाच तयार नसतात. त्यावर शौनक म्हणतो, तुम्हाला असं वाटतं ना तर साजिरीलाही इथे राहू द्यात. त्यावर वैशाली म्हणते, बरोबर बोलतोय शौनक, तुम्ही साजिरी आणि गोजिरीला 7 दिवसांसाठी इथे राहू द्यात.
7 दिवसांचा तरी प्रश्न आहे. एकदा तिचं मन भरलं बाबांकडे राहून तर पुन्हा ती हट्ट करणार नाही. मग तुम्ही तिथे तिला घेऊन जा. आता इथे साजिरी पण राहणार आहे. कल्याणीला राग आलेला आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. कल्याणी म्हणते, तू जे निर्णय घेतलेला आहे तो मला मान्य नाही. हे बॉन्ड पेपर आहे, त्याच्यावरती मी लिहिलेलं आहे. साजिरी विलास पाटील या घरामध्ये तिच्या मुलीला घेऊन राहत आहे आणि तिच्या मुलीचं स्वास्थ्य चांगलं राहावं म्हणूनच ती थांबलेली आहे आणि तिचा शौनकशी कोणताही संबंध नाही आणि पहिल्या नाताचा ती पुन्हा कधीही विचार करणार नाही आणि सून म्हणून ती कोणताही अधिकार गाजवणार नाही. या बॉन्ड पेपरवर तू सही करणार असशील तरच मी तुला इथे राहून देणार आहे. आणि साजिरीने आता त्या पेपरवर सह्या केलेल्या असतात आणि त्या कल्याणीला दिलेल्या असतात. त्यावर साजिरी कल्याणीला म्हणत असते, मला तुमच्या मुलामध्ये आणि ह्या घरामध्ये काहीही इंटरेस्ट नाहीये. माझ्या मुलीसाठी मी इथे राहत आहे आणि माझी मुलगी बरी झाली की मी तिला घेऊन आता इथून जाणार आहे. या निर्णयाने इथे शौनकला मात्र धक्का बसलेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.